नमस्कार सर्वांना, नमस्कार भावांनो, नमस्कार. तर आता पॅकिंगला सुरुवात केली. आता तुम्ही तर बघितलंय, 2 दिवस झालं आम्ही जागून जागरण करून सांडग्याची ऑर्डर आपली पूर्ण केलेली. म्हणून मग ही काय ते बघू तरी इकडे. अयो.
2-2 किलोचे आहेत.
2-2 किलोचे रे, मसाला 1 किलो आणि सांडगं 1 किलो. तर दोन्ही पॅकिंग केलेलं आहे भावांनो बहिणींनो, दोन्ही पॅकिंग केलेले आहेत. आता अजून ऑर्डर आहे ना आपल्याला पॅकिंग करायची. काय चालू ती काय तुमची पूनम ताई आता बसलीच त्या हिच्या ऑर्डरी आल्यात ना, मग ती पॅकिंग करायला चाललेलं आहे. काही काय झालं, एक खाड्या लोड नको म्हणलं. आता आज वेळ जरा वेळ मिळालाय ना, म्हणलं मग आज काय पॅकिंग करू, उद्या काय पॅकिंग करू, काय म्हणायची भावांनो बहिणींनो. हा आता ही काय, आता मग मी जरा म्हणलं काय जरा म्हणलं मदत करू लागतो म्हणलं बायकोला आता. हा ही काय गवारीची शेंग, गवारीची शेंग आहे ना तळायची मिठात. शिवान्याला लय आवडते. होय शिवानी, कारला आवडतं का? नाही तर आपल्याला कारला आवडतं. तर कारला मी आहे ना भावानं बहिण, आता बायकोला मी काय त्रास देणार नाही. आता मसलंय दोघांना बी करायचे असं काय नाही भावानं बहिण, पण आता त्याला नाही इलाज आहे. पण मी आता आज मीच करणार आहे.
माझं स्टॉल आणलं.
तर ही काय मी कापायचं चाललेलं आहे कारलं. आता बघा बघा तुम्ही, ही निसली मी सगळी आखी. आणि कारलं चकल्या करायच्या आता आपल्या मिठाच्या मस्त बघी तव्यात. काय झालं, बऱ्याच दिवस झालं भावानं बहिण चणचणीत झणझणीत असं काय झालं, हे बिझनेस चालू केल्यामुळे आहे ना जरा पोटाला अन्न पाणीच नीटनाटकं मिळालं, म्हणजे सगळं अवेलेबल आहे आपल्या घरात, करून खायला टाइम नाही ना भावानं बहिण. हा मग त्याच्यामुळेच मी विचार केला, म्हणलं आता चला म्हणलं आज म्हणलं मीच करतो आता भावानं बहिण. तर मी दाखवणार आहे तुम्हाला कसं करणार आहे काय आहे. तर आता तुम्हाला व्हिडिओ मी उशिरा येईन भावानं बहिण, खरं सांगायची परिस्थिती काय होतंय, आपला व्हिडिओचा नाही राहिला टायमिंग टाकायला. ज्या वेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस आपण व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार भावानं बहिण. तर आता जाऊ द्या, झालाय उशीर, पण काय आहे माहिती का, बघायला विसरू नका भावानं बहिण. आणि आपला जे बिझनेस टाकलाय मसाला, सांडग, जवसाची चटणी, कराळीची चटणी, शेंगदाण्याची चटणी, तर सगळ्यांनी ऑर्डर करा, उशीर करू नका.
फटाफट ऑर्डर टाका.
हा. सगळ्यांनी ऑर्डर करा भावानं बहिण, कारण आता आपण जेवढ्यांना भावा बहिणीला आपल्याला आपण
सांडगं वाळून
जेवढ्या भावा बहिणीला आपण ऑर्डर केल्या त्यांचा रिझल्ट एकच नंबर आलेला, एकच नंबर क्वालिटी त्यांना आवडलेली.
आवडलेली.
हा.
त्यांचा रिझल्ट एक नंबरनीच आलेला आहे.
हा, तर हा, तर वेळ न घालवता, वेळ न घालवता पटशिरी मोबाईल हातात घ्या.
काय सांडगं तयार झालेत आता.
दाजीचा व्हॉट्सअप नंबर आहे तुम्हाला दिलेला आहे. पटशिरी भावानं बहिणीनं लगेच व्हॉट्सअपला ऑर्डर टाकायची. तुम्ही आम्हाला फोन नाही जरी केला तरी चालेल, पण पहिली ऑर्डर व्हॉट्सअपला टाका. आता नंबर तर तुम्हाला दिलेला आहे भावानं बहिणीनो, 9822208582.
बदल करावं लागेल.
दुसरा नंबर 7666602746. तर नक्कीच आपल्या मसाल्याला भेट द्या, नक्कीच आपल्या मसाल्याला भेट द्या. गावरान पद्धतीने मसाला होय.
हम्म.
हा, तर काय माहिती का भावानं बहिण, लय लोड दोघांना, लय लोड. अहो 2 दिवस झालं झोपलो नाही तर आम्ही. मग बघा तुम्ही भावानं म्हणलं किती लोड. हा, पण मागं नाही सरलो तर आम्ही, माग सरलो नाही तर म्हणलं विचार नाही करायचा, काय होईल ती जाईल, पण भावा बहिणीच्या ऑर्डरीच पूर्ण करायच्या भावानं बहिणी. हा, तरी पण काय झालंय भावानं बहिणी, जरा थोडं सहकार्य करा. दोघंच येत आपण आणि एवढ्या सगळ्या ऑर्डरी काय आहेत आपल्या भावा बहिणीच्या सगळ्या ऑर्डरी पूर्ण करायच्या एवढं सोपं नाही. कारण आता सांडगे बघा तुम्ही, 2 दिवस झालं सांडगे बनवतोय आपण, रात्रीचं बनवल्यात. हा, परत मसाला आणायचं, मिरच्या नीट करायच्या, लय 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 त्याचं भावानं बहिणी बा काय चिंगूट काम लय म्हणजे लय.
लय चिंगूट काम आहे त्याचं.
हा, परत आता तुम्हाला सांगतो, आता दुसरे चटणी आपण अवेलेबल केलेलं आहे, त्याचं मटेरियल सगळं म्हणजे एक एक आयटम बनवायचा म्हणजे त्याला टाइम लागतो भावानं बहिणी. तर आता काय होतं, आता दोघंच असल्यामुळे आता भाऊ बहीण म्हणतात दाजी तुम्ही काय करा, आता एक मजूर घेतलो होता आज आपण भावानं बहिण, ती बी आपल्या घरचंच मजूर होतं, आपली वहिनीच होती, या म्हणलं. तर कसं आहे भावानं बहिण, नाही जर आपल्याला आवरलं ना तर अजून एखादा आपण अजून मजूर लावणार भावानं बहिण, काय म्हणजे होय. पण जा काय होतं, जेवढं आपल्याला काय होईल हँडल होईल ना तेवढं आता आपण हँडल करणारच. काय म्हणायचं भावानं बहिण, अहो लय मजूर लावलं तर आपल्याला परवडायला नको का भावानं बहिण? आज आपल्याकडे पोच आहे, चार्ज आपल्याला द्यायचा आहे. हो म्हणजे हो का, आपल्या भावा बहिणीला परवडल असंच आपण रेट ठेवलेलं आहे. ज्यादा रेट नाही काय आहे त्याला तेवढा खर्च आहे भावानं बहिण. आणि सगळं टोटल मटेरियल गावरान पद्धतीने सगळं मटेरियल आहे. हा, मेहनत बी तेवढी.
खर्च आहे ते आहे, पण त्याला मेहनत बी तेवढीच आहे.
आता तुम्ही बघता 2 दिवस झालं आम्ही दोघं जण रात्रीचं डे नाईट ड्युटी चाललेली आहे, दिवसा बी काम आणि रात्रीचं बी काम. त्याला कष्ट आहे का नाही सांगा बरं तुम्ही. मग डबल हाजरी पाहिजे का नको तुमच्या पूनमताईला दाजीला? का निवळ मधला मधलच धंदा करायचा आहे सांगा बरं तुम्ही मग. हा, आपलं कष्टाचं फळ नको का आपल्याला? पाहिजेत ना.
बरं, चला जाऊ द्या, मी ही केलं तयार बरं का आता. आता ह्याची तयारी केलेली आहे मी. ही काय कारलं ताजं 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 कारलं गावारी सेम ताजी ताजी आपण फ्रीज मध्ये ठेवलेली आहे. तर सुरुवात करणार आहे दाजी. 2 मिनिटं जरा भावान बहिण. शिवन्या तुम्ही जाईन पोरी बाबा जाऊ दे. हा काय नाही बाबा, काय नाही. ही जरा मला खाली घेऊ लागायचं होतं ना. तर ही गावाला जरा धुतो ही भावाना बहिण. मस्त पैकी मस्त पैकी आपल्याला मिठाई करायची. त्या होय ते लोखंडी तव्यात करू का जरा खोल वाटत मग करता येईल व्यवस्थित. हा? आता काय बाबा ना म्हणजे इकडे काय दिसायचं नाही बरं का तुम्हाला, जरा तरी मी थोडा कॅमेरा फिरतो. आपलं बसायला घेतो ना इथं जरा. आता काय झालंय बाबा बहिण, राडा झाला लय सारं मटेरियल आपला बिझनेस म्हणला ना तर जरा राडा होणारच ना बाबा बहिण. हा
आताच आवरला होता मी, परत तेवढा झालाय.
हा.
हे फॅन बंद करू का जरा काही चालवायचं म्हणजे? मिठाचं कुठं ठेवलंय रे?
ती तुमच्या मोबाईलवर मला ऑर्डर बघून टाकावं लागेल.
हा ना, थांब ना मग आता 2 मिनिटं जरा हे चाललंय. आता आपल्या मोबाईल मध्ये ऑर्डर आहेत ना, भावा बहिणीचे ऑर्डर आलेले आहेत. एक ताटली घेऊन द्या. नाही, हीच आहे, ठेवून द्या. फॅन बंद करतो बरं का. हिरव्या मिरचीचं कुठे गेलं कोण?
काय आहे?
2, 4, 5, 6 मिरच्या बाहेर कोण जातो तोंडाला चव यायला होय. तवा रॉंग घेतला गाड्या मी, तो फोलगड घ्यायचा होता, दुसराच घेतला मी. करू सुरुवात भावान बहीण. आता मी दोन्ही बी धुवून घेतलंय बरं का. पहिलं आपण गवार तळणार आहे, गवार नंतर ही तवा गरम करू ना जरा. गवारीचं जरा आपण काय मिरची जरा हे करणार आहेत भावान बहिणी, तळणार आहेत, तळणार खायला टेस्ट लागते ना जरा. बारकी मिरची काढतो यातली, बारकी, लय मोठी मिरची नाही टाकायची याच्यात. ढोबळी मिरची. तवा झाला गरम, ओके झाला.
लय राडा.
राडा म्हणजे काय राडाच आहे होय.
अयो, राडा म्हणजे काय राडाच आहे, लिहून घ्याव्या लागतील ऑर्डरी. लिहिल्या नाही तर मी अजून.
मस्त पैकी खरपूस आहे पूनम. त्या उलथाना आणला तिकडे बाहेर आहे. त्यांनी काय उलथान जमत नाही बाबा. मिठाचं मिठाचं तळून खायचं बाबा, म्हणजे तळून. याच्यातनं गवारी, शेंग, मिरची बी टाकलेली तळायला. लय भारी लागती मस्त पैकी असं. जरा थोडं तेल टाकतो बाबा, म्हणजे काय याला.
मिरच्या कमी टाकल्या.
तर बाबा मागे सर. हा, आता बघा बरं. म्हणजे काय आहे?
मिरच्या टाकल्या चांगलं लागतं का?
हा. शिवान्या खाणार ना? एकच नंबर भावानं बोललं. याला फक्त आहे ना असं उलथाण्याने दाबलं ना खाली की त्याची चव जाणार भावानं बहीण. ही देणार धरायची कधी.
काय?
आओ, अरे थांब ना 5-10 मिनिटं थांब की जरा 2 मिनिटं.
खरपूस मस्त पैकी अशी तळायची बघा. गवारी शेंग दाबायची नाही अजिबात अशी. आल्यात आहे ना, आल्यात ही उलताना असं फिरवायचं फक्त, बराबर ती टर अशी फुगती. हे मग बघा चव तुम्ही, मग त्याची चव म्हणजे बोलायचंच नाही बाबा. मिरची सकट दाबायची नाही बघा, ही मिरची आहे ना दाबायची नाही अजिबात. मीठ टाकतो आता मीठ. अयो लईच पडलं बाबा मीठ. आता बघा कसं पाणी सुटतंय. आता मीठ टाकलं याच्यात मी. शिवन्या इकडे तर बाई 2 मिनिटं.
काय?
ती प्लेट घे बरं एक, तो तिथं प्लेट घे. ती नाही, ती नाही, घे बारकी बारकी. हा घे. आता काय नाही बघ. कस काय बाबा ना बहिणी मग नाद कोळाच होणार, नाद खोळा. कमी गॅस करतो. काय मी भावानं बहिणी मीठ आहे ना त्याच्यात मला टाकावा. आता बरणी मीठ आहे तिकडे काय झाले बाहेर आहे ना, तयार झालं ही भावानं बहिणी. आता आ नाद नाही करायचा.
शिवान्याला आहे ना, शिवान्याला लय मिठाचं आवडतं भारी. थोडं याला जरा थोडं आपण हे करून घ्या ना. काय खिडकीमध्ये काय करायचं ते म्हणून जोरदार कोंडा झाला. आता याला आपण काय करणार आहे माहिती आहे बाबा, म्हणजे जरा थोडं टाकणार आहे. काय पाहिजे शिवानी?